दुर्लक्षित सरनोबत, स्वराज्याचे सातवे सरसेनापती संताजी मल्लोजी घोरपडे यांचे स्वराज्यविषयी असलेले योगदान. सरसेनापती संताजी मल्लोजी घोरपडे यांचा जन्म सांगली जिल्ह्यातील भाळवणी या गावी सन 1645 साली भाऊबीजेच्या दिवशी झाला. छत्रपती राजाराम महाराज यांच्या कालावधीमध्ये संताजी घोरपडे हे स्वराज्याचे सातवे सरसेनापती होऊन गेले. संताजी घोरपडे यांचे स्वराज्याप्रती फार मोठे योगदान राहिलेले आहे. हिंदवी स्वराज्याची पुनर्बांधणी करणारे, मुघलांची दाणादाण उडवणारे, मराठ्यांच्या इतिहासातील सर्वात मोठा पराक्रम गाजवणारे सरनोबत होऊन गेले. आपण त्यांचे स्वराज्यप्रती काय योगदान होते ते थोडक्यात पाहूया. सन 1674 साली छत्रपती शिवरायांच्या सैन्यामध्ये पागेचा जुमलेदार म्हणून स्वराज्याच्या सेवेत रुजू झाले. छत्रपती शिवरायांच्या आयुष्यातील शेवटच्या जालना स्वारीमध्ये नेताजींनी प्रचंड पराक्रम गाजवला होता. सन 1681 साली कर्नाटक प्रांतात मोहिमा करून पठाण यांचा पराभव केला. अनेक ठाणी सर केली. संताजी घोरपडे यांचा अतिशय मोठा पराक्रम म्हणजे ऑगस्ट 1689 साली श्रावणी बैलपोळ्याच्या दिवशी औरंगजेबाच्या तुळापूर येथील छावणीत घुसून हल्ला करून सोन्याचे कळस कापून आणले. यावेळी संताजी घोरपडे यांच्याबरोबर धनाजी जाधव हेही होते. तसेच तुळापूर येथील मोहीम आटोपून परत येताना रायगडवर वेढा घालून बसलेल्या इतिकात खानावर हल्ला केला. एप्रिल 1690 साली साताऱ्याच्या पायथ्याशी सर्जाखान याचा पराभव करून त्यास कैद केले. जून 1690 साली म्हसवडजवळ असलेल्या पिलीव घाटात वर हल्ला केला. ऑक्टोबर 1692 साली बेळगाव धारवाड प्रदेशात धुमाकूळ घातला. 20 जानेवारी 1696 हिम्मत खानाला लढाईत ठार केले. मे 1697ला शंभू महादेवाच्या डोंगरात आश्रयाला आले. अशा प्रकारे एक ना अनेक पराक्रम संताजी घोरपडे यांनी केले. 18 जून 1697 साली इस्लामपूर येथील महादेव मंदिराच्या ओढ्यात आंघोळ करून ध्यानस्थ बसले असताना नागोजी माने यांनी पूर्व वैमनस्यावरून खून केला. छत्रपती संभाजी महाराजांना शेख निजाम उर्फ मुकर्रब खान यांनी रत्नागिरी येथील संगमेश्वर येथे सरदेसाई यांच्या वाड्यामध्ये पकडले. त्यावेळी शंभूराजांना वाचवण्यासाठी प्राणपणाने लढले. प्रयत्नाची शर्थ करूनही मल्लोजी घोरपडे धारातीर्थी पडले. त्यानंतर मुकर्रब खान आणि संताजी घोरपडे यांचा सामना कोल्हापूर परिसरात झाला. त्यावेळी संताजी घोरपडे यांच्या तलवारीच्या वाराने मुकर्रब खान जबरदस्त जखमी झाला. त्यानंतर तो कायमचा दिसला नाही. अशा प्रकारे संताजींनी संभाजी महाराजांच्या हत्येचा बदला घेतला.
स्वराज्याचे सातवे सरसेनापती संताजी मल्लोजी घोरपडे यांना आमचा मानाचा मुजरा. जय शिवराय.